काँग्रेसला करतो आम्ही.
कशामुळं?
हा, आमचं भलं केलं आमचं.
नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Nanded लोकसभा मतदारसंघातून आपण बिलोली तालुक्यात आलेलो आहेत आणि बिलोली तालुक्यातील लोकांचा काय कौल आहे, चला तर मग जाणून घेऊयात.
काँग्रेसला करतो आम्ही.
कशामुळं?
हा, आमचं भलं केलं आमचं, गरिबाचं भलं केलं तेव्हापासून आतापर्यंत. अजून बी आहे ते त्याचं. आता त्या इथे लोक मोठे फेकून दिलं मग आम्ही देता का? आम्ही देणार, बरोबर जरूर देतात, त्याची काय काळजी कर नका. ऐकलं काय? माय देतो आम्ही, बरोबर देतो. आमचं भलं केलं त्यानं, 60 रुपयापासून खाल्ले आम्ही, त्याचे इमान आम्ही बुडीना, तेवढं काय विचार करू नका.
जगातील सर्वात मोठी लोकशाही ही भारताची आहे. जगामध्ये संसदीय, आपल्या भारतामध्ये संसदीय लोकशाही आहे, पण खऱ्या अर्थाने लोकशाहीची डेफिनेशन आहे government of the people, to the people and for the people. लोकांनी लोकांसाठी, लोकांकरता, लोकांकडून चालवले गेलेले लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही आहे. खऱ्या अर्थाने लोकशाही बाहेर चालते का, पार्लमेंटमध्ये चालते का? सर्वात मोठी समस्या आहे मॅडम या ठिकाणी. फोडाफोडीचं राजकारण, राजकारण असं बनलेलं आहे की राजकारण is the battlefield of the villains असं झालेलं आहे. राजकारणामध्ये काही मला तर असं वाटणं गेलं की आपल्या देशामध्ये जवळपास 80% लोक हे अनएज्युकेटेड आहे, 20% लोक एज्युकेटेड आहे आणि 20% एज्युकेटेड हे मत करेक्ट दिशेने टाकतात, पण 80% लोकांचं मत कुठंतरी पैशाच्या सहाय्यानं, याच्या सहाय्यानं, आर्थिक बळाच्या सहाय्यानं हे विकलं जाऊ लागलं. मला असं वाटते मॅडम, जी लोकशाही या देशामध्ये आहे ती लोकशाही टिकवायचं असेल तर आपल्याला संघर्ष करावा लागतो. Major now the casteism is playing from to the in this role. That is why many creative problem are to us. I am say here madam, लोक मत असं असतं की बाबा एखाद्या व्यक्ती कुठल्याही मी कोणतंही सरकार असं नाही, त्यांच्या परीने त्यांनी काम केलेलं आहे, पण जेवढं काम व्हायला पाहिजे होतं भारतामध्ये, मुघलांनी या देशामध्ये 984 वर्षे राज केले. या वेळाचा लोकांनी चांगल्या संधीचा फायदा घ्यावं आणि सर्वात जास्त मतं यामध्ये टाकावे अशी माझी मत.
बिलोली तालुक्यामध्ये तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहायला आवडेल?
माजी आमदार वसंतराव चव्हाण हे खासदार झाले, वाट पाहायची गरज नाही.
वसंतराव चव्हाणच का?
वसंतराव चव्हाण या भागातील एक कौटुंबिक संबंध असलेले व्यक्तिमत्व आहे आणि एक संस्कारित व्यक्तिमत्व आहे. ह्या परिस्थितीला उत्तर म्हणून आज जनतेने ठरवलं आहे की वसंतराव हेच उद्याचे खासदार असणार आहेत.
उत्तम भोसीकर आवडतात. ते नव्यानं आलेले आहेत आणि ते प्रस्थापित नाहीत आणि नवीन उमेदवार आहेत.
वसंतराव पाटील, आमदार वसंतराव पाटील यांना आम्ही चॉईस करता. चिखलीकर निवडून आल्यापासून आजपर्यंत आमच्या गावात कधी आलेले नाहीत. आता त्याचं टाईम आहे म्हणून येत आहेत त्यांनी, पण आजपर्यंत कधी आले नाहीत.
बिलोली तालुक्यामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोण पाहायला आवडेल?
प्रताप पाटील चिखलीकर.
तेच का?
तेच म्हणजे गेल्या वेळेस विकास केला, मोदी साहेबाला बघून त्यांना मतदान करायचं. मोदी साहेबाच्या विकासावर आमचा 100% विश्वास.
वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर.
तेच का?
तेच म्हणजे आता संविधानाच्या रक्षणासाठी किंवा संविधानाबद्दल ज्याला जाणीव आहे संविधानाची, त्यांच्यासाठी आम्हाला वंचित बहुजन आघाडी आम्हाला पाहिजे.
त्यांच्याकडून काही अपेक्षा आहे?
अपेक्षा त्यांच्याकडून मॅडम, जे त्यांनी विकासासाठी आपल्या गोरगरिबासाठी जे कामं करतील किंवा नोकरी संदर्भात जे कामं करतील, नोकरी संदर्भ गोरगरिबांसाठी किंवा अनेक विकास त्यांच्या हातून आम्हाला वाटतं की त्यांनी विकास करतील.
तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला बिलोली तालुक्यामध्ये खासदार म्हणून कोण पाहायला आवडेल आणि आमच्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.